तुम्ही महाराष्ट्र जनसुरक्षा विधेयकाच्या बाजूने उभे आहात का महाराष्ट्र जनसुरक्षा विधेयकाच्या विरोधामध्ये उभे आहात, याला आता निश्चितपणानं महत्त्व असणार आहे. कारण आत्ताच वेळ आहे की आपली भूमिका नेमकी काय आहे हे स्पष्टपणानं सांगण्याची. कारण महाराष्ट्र जनसुरक्षा विधेयकावरती सध्या महाराष्ट्रामध्ये जोरदार चर्चा सुरू आहे आणि अनेक राजकीय पक्षांनी आणि संघटनांनी या विधेयकाला मोठ्या प्रमाणामध्ये विरोधही केलेला आहे. लवकरच हे विधेयक विधानसभेमध्ये येणार आहे आणि हे विधेयक पास देखील केलं जाणार आहे. परंतु याचे धोके मात्र आपल्याला निश्चितपणानं जाणून घेणं तितकंच गरजेचं आहे. पण आपण याचे धोके न जाणून घेता हे विधेयक किती चांगलं आहे हे बिंबवण्याचा प्रयत्न सातत्याने केला जातो आहे. महाराष्ट्र जनसुरक्षा विधेयकाला विरोधी पक्षासह वंचित बहुजन आघाडीचे नेते ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकर यांनी देखील विरोध केलेला आहे. त्यांनी देखील चंद्रशेखर बावनकुळे यांना एक पत्र लिहिलेलं आहे आणि त्या पत्रामध्ये हे विधेयक रद्द करण्यात यावं आणि ते का करण्यात यावं हे देखील स्पष्टपणानं लिहिलेलं आहे. या पत्रामध्ये ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकर यांनी असं नमूद केलेलं आहे की प्रस्तावित विधेयक हे महाराष्ट्रातील फुले शाहू आंबेडकर आत्म्याचा नाश करण्याचा प्रयत्न करते. जर आज ज्योतिबा फुले आणि सावित्रीमाई जिवंत असते आणि हा कायदा मंजूर झाला असता तर सत्यशोधक समाज ही बेकायदेशीर संघटना मानली गेली असती किंवा ज्योतिबा फुले यांच्या गुलामगिरी या पुस्तकाचे प्रकाशन आणि ताबा बेकायदेशीर मानला गेला असता. हे विधेयक आपल्याला मन आणि आत्म्याच्या गुलामगिरी या संकल्पनेत अडकवू इच्छिते, ज्याविरुद्ध ज्योतिबा फुले लढले होते. जर आज बाबासाहेब जिवंत असते आणि हा कायदा मंजूर झाला असता तर बाबासाहेबांच्या नेतृत्वाखाली दलितांचा महाड सत्याग्रह देखील बेकायदेशीर मानला गेला असता. शिक्षित करा, आंदोलन करा, संघटित व्हा ही बाबासाहेबांची क्रांतिकारी हाक बेकायदेशीर मानली गेली असती आणि त्यांना तुरुंगात टाकले असते. अशा प्रकारचा हा कायदा आहे असं नमूद ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकर यांनी चंद्रशेखर बावनकुळे यांना लिहिलेल्या पत्रामध्ये नमूद करण्यात आलेला आहे. आणि म्हणून हा कायदा किती घातक आहे याची झलक आपल्याला ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकर यांच्या या पत्रामध्ये येते. आता या विधेयकामध्ये नेमकं काय म्हटलेलं आहे आणि हे विधेयक नेमकं धोक्याचं आहे असं का म्हटलं जातं याची देखील चर्चा करणं तितकंच गरजेचं आहे. महाराष्ट्र जनसुरक्षा विधेयक हा एक कायदेशीर प्रस्ताव आहे जो राज्यातील सार्वजनिक सुरक्षा आणि शांतता राखण्यासाठी आणि दहशत, गुन्हेगारी गट आणि इतर धोकादायक संघटनावर नियंत्रण ठेवण्यासाठी तयार करण्यात आला आहे. तथापि या विधेयकाला विरोध होत आहे, त्याची कारणं प्रामुख्याने भारतीय संविधानाच्या मूलभूत अधिकारामध्ये दडलेली आहेत. नंबर 1 म्हणजे हे विधेयक मूलभूत हक्कावरती बंधनं घालतं असं म्हटलं जातं. या विधेयकातील काही तरतुदी नागरिकांच्या मूलभूत हक्कावर, जसं की भाषण स्वातंत्र्य असेल किंवा संघटनेचा हक्क असेल, यावरती बंधनं घालतं. त्याचबरोबर पोलिसांना अतिरिक्त अधिकार देतं आणि ते कोणत्याही व्यक्तीला सुरक्षेसाठी धोका समजून अटक करू शकतात, ज्यामुळे निरपराध लोकांना छळले जाण्याची शक्यता नाकारता येत नाही. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे सरकारला या विधेयकामुळे अतिरिक्त अधिकार मिळणार आहेत. विरोधकांच्या मते हा कायदा सरकारला आणि पोलिसांना अनियंत्रित अधिकार देईल, ज्याचा गैरवापर राजकीय विरोधकावर, कार्यकर्त्यावर आणि अल्पसंख्याक समुदायावर दडपशाही करण्यासाठी होऊ शकतो. आणि महत्त्वाचं म्हणजे यामुळे लोकशाही स्वातंत्र्यावर परिणाम होऊ शकतो, असं विरोधकांचं म्हणणं आहे. तिसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे या विधेयकामध्ये विशिष्ट समुदायावर लक्ष केलेलं आहे. काही संघटनांचा आरोप आहे की या विधेयकांचा वापर विशिष्ट धार्मिक किंवा सामाजिक समुदायावर, विशेषतः मुस्लिम किंवा दलित समुदाय यांना निशाणा ठेवून केला जाऊ शकतो. यामुळे समाजातील विभाजन आणि असमानता वाढण्याची शक्यता नाकारता येत नाही. चौथी गोष्ट, महत्त्वाची गोष्ट म्हणजे या विधेयकामध्ये न्यायालयीन पुनर्विलोकनाचा अभाव आहे, असं देखील म्हटलं जाते. विधेयकातील काही कलमामध्ये न्यायालयीन हस्तक्षेप किंवा पुनरावलोकनाची तरतूद नसल्यामुळे गैरवापराची शक्यता दाट आहे, असं देखील म्हटलं जात आहे. त्याचबरोबर गैरवापराची शक्यता याची अस्पष्टता आहे, त्याची कुठेही स्पष्ट अशा स्वरूपाची व्याख्या करण्यात आलेली नाही. सार्वजनिक सुरक्षा, दहशतवादी संघटना यासारख्या संज्ञा अस्पष्ट आहेत, ज्यामुळे कोणत्याही विरोधी आवाजाला दडपण्यासाठी या कायद्याचा गैरवापर केला जाऊ शकतो. या विधेयकाला विरोध करणाऱ्या संघटना कोणत्या आहेत? तर मानवी हक्क संघटना ज्या आहेत या सगळ्या संघटनांनी त्यांना विरोध केलेला आहे. त्याचबरोबर विरोधी पक्षामधील काँग्रेस, शिवसेना उद्धव ठाकरे गट आणि NCP Sharad Pawar गट या गटाने देखील याला विरोध केलेला आहे. त्याशिवाय सामाजिक कार्यकर्ते आणि वकील संघाने देखील याला विरोध केलेला आहे. महत्त्वाचं म्हणजे मानवी अधिकाराच्या किंवा हक्काच्या अनुषंगाने लढणारी संघटना ॲम्नेस्टी इंटरनॅशनल या संघटनेने देखील याला विरोध केलेला आहे. एकूणच काय तर भारतीय संविधानामध्ये देण्यात आलेले जे मूलभूत अधिकार आहेत, मूलभूत अधिकाराच्या हे विधेयक अगेन्स्टमध्ये जातं आणि आपल्याला चांगल्या पद्धतीने माहिती आहे की भारतीय संविधानाच्या कलम 13मध्ये असं स्पष्टपणानं म्हटलेलं आहे की जर एखादं विधेयक किंवा एखादा कायदा जर मूलभूत अधिकाराच्या विरोधामध्ये जात असेल किंवा मूलभूत अधिकारावरती बंधनं घालत असेल तर असं विधेयक हे रद्द केलं पाहिजे. आणि याच अनुषंगाने सुप्रीम कोर्टाने वारंवार अशा काही विधेयकावरती बंधनं आणलेली आहेत किंवा अशा काही विधेयक नाकारलेली आहेत. आणि म्हणून मूलभूत अधिकार अर्थातच भारतीय संविधानाच्या मूलभूत चौकटीमधला भाग आहे. याला जर एखादं विधेयक धक्का लावत असेल किंवा याला जर एखाद्या विधेयकामुळे बाधा निर्माण होत असेल तर अशा प्रकारचे विधेयक हे रद्द केलं पाहिजे किंवा तशा प्रकारचा कायदा अंमलात आणू नये असं देखील म्हटलं जातं. आणि म्हणून सरकारनं एखादं विधेयक पारित करत असताना किंवा एखादा कायदा करत असताना तो कायदा भारतीय संविधानाच्या मूलभूत चौकटीला धक्का लागत नाही ना याची काळजी त्यांनी घेतली पाहिजे आणि तशा प्रकारची काळजी घेऊनच एखादं विधेयक तयार केलं पाहिजे. भारतीय संविधानाच्या कलम 19मध्ये आपल्याला अभिव्यक्तीचं स्वातंत्र्य देण्यात आलेलं आहे.
महाराष्ट्र जनसुरक्षा विधेयकामुळे अभिव्यक्ती स्वातंत्र्यावरती बाधा येणार आहे. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे मूलभूत अधिकारामध्ये जे संघटनात्मक स्वातंत्र्य देण्यात आलेलं आहे किंवा संघटना स्थापन करण्याचा अधिकार देण्यात आलेला आहे त्याला देखील याच्यामुळे बाधा निर्माण होऊ शकते आणि म्हणून हे विधेयकच मूलभूत अधिकारांना धक्का पोहोचवतं, म्हणून अशा प्रकारचं विधेयक मंजूर केलं जाऊ नये असं म्हटलं जाते. सुप्रीम कोर्टाने वारंवार संसदेला अशा प्रकारच्या सूचना केलेल्या आहेत की जेव्हा जेव्हा तुम्ही एखादं विधेयक पारित करता किंवा एखादा कायदा आणता त्यावेळेस तो कायदा भारतीय संविधानाच्या मूलभूत चौकटीला अर्थातच त्यातल्या मूलभूत अधिकारांना बाधा आणू नये किंवा नागरिकांच्या मूलभूत अधिकारावरती बंधनं येऊ नयेत अशा प्रकारचा कायदा करू नये आणि जर तो केलाच तर सुप्रीम कोर्ट तो कायदा रद्द करेल आणि म्हणून भविष्यामध्ये हा कायदा मंजूर जरी झाला तरी सुप्रीम कोर्ट मात्र या कायद्याला रद्द करू शकतं. परंतु हा कायदा मूलभूत अधिकाराला कशा प्रकारे बंधनं आणतो किंवा मूलभूत अधिकारावरती बाधा आणतो हे आपल्याला सिद्ध करावं लागेल. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे सध्या हे विधेयक आणखीन विधानसभेमध्ये आलेलं नाही, येणाऱ्या अधिवेशनामध्ये ते विधानसभेमध्ये येऊ शकतं, परंतु त्यापूर्वी नागरिकांच्या सूचना मात्र सरकारने मागवलेल्या आहेत की जर हे विधेयक पारित झालं तर नेमकं काय होऊ शकतं या सूचना आपण सरकारला देऊ शकतो. त्यासाठी त्यांनी एक लिंक दिलेली आहे, त्या लिंकवर जाऊन आपण आपलं मत त्या ठिकाणी नोंदवू शकतो की हे विधेयक मूलभूत अधिकाराला बाधा आणतं का आणि मूलभूत अधिकाराला कोणत्या ठिकाणी बाधा आणतं आणि कशा प्रकारे बाधा आणतं आणि नेमकं भारतीय संविधानाचं कलम 13 हे काय सांगतं, या सगळ्या अनुषंगाने आपण चर्चा करून सरकारला हे निर्देश दिले पाहिजे किंवा सूचना दिली पाहिजे की हे विधेयक नागरिकांच्या मूलभूत अधिकारावरती बंधनं आणतं, त्यांच्या संघटनात्मक स्वातंत्र्यावरती, भाषण स्वातंत्र्यावरती बंधनं आणतं. त्याच्यामुळं अनेक संघटनांनी याला विरोध केलेला आहे. आपलं देखील मत आपण नोंदवलं पाहिजे आणि सरकारला हे विधेयक आणू नये यासाठी देखील आपण निर्बंध घातले पाहिजे किंवा आपलं जे काही जनमत आहे ते नोंदवलं पाहिजे, तरच हे विधेयक थांबवलं जाऊ शकतं. अन्यथा पुढे सुप्रीम कोर्टामध्ये जाईल, परंतु या सगळ्या कालावधीमध्ये अनेक संघटनावर, अनेक व्यक्तींवर बंधनं येऊ शकतात, सरकारला याचे अतिरिक्त पॉवर निर्माण होऊ शकतात, पोलिसांना याचे अतिरिक्त अधिकार मिळू शकतात आणि त्याच्यामुळे व्यक्ती असेल, संघटना असेल किंवा जो काही जनसमुदाय आहे त्याच्यावरती मूलभूत अधिकाराच्या अनुषंगाने प्रचंड मोठी बंधने येऊ शकतात. आणि म्हणून या विधेयकाच्या बाबतीमध्ये तुमचं मत नोंदवणं खूप गरजेचं आहे आणि म्हणून आपण हे मत नोंदवलं पाहिजे. कुठे नोंदवायचं यासाठी मी खाली एक लिंक देत आहे, त्या लिंकवरती जाऊन आपण आपलं मत सरकार दरबारी नोंदवू शकतो आणि या विधेयकाला आपला विरोध देखील दर्शवू शकतो. तुम्हाला जर याच्यामध्ये काही चांगल्या गोष्टी आल्या तर त्या देखील सांगायला विसरू नका, परंतु हे विधेयक किती धोक्याचं आहे याची चौकस पद्धतीनं आपण समीक्षा केली पाहिजे आणि लोकांना देखील ते पटवून दिलं पाहिजे आणि जास्तीत जास्त आक्षेप या विधेयकाच्या विरोधामध्ये नोंदवले गेले पाहिजेत, तरच आपण आपल्या भारतीय संविधानाची मूलभूत चौकट शाबूत ठेवू शकतो आणि तुमचे माझे जे मूलभूत अधिकार आहेत ते अधिकार सुरक्षित राखू शकतो. हे तुमच्या हातामध्ये आहे की तुम्हाला नेमकं काय करायचं आहे. आपल्याला नेमकं या विधेयकाच्या बाबतीमध्ये ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकर यांनी घेतलेल्या भूमिकेच्या बाबतीमध्ये आणि ॲम्नेस्टी इंटरनॅशनल या मूलभूत अधिकाराच्या संरक्षण करणाऱ्या संघटनेच्या बाबतीमध्ये नेमकं काय वाटतं हे सांगायला विसरू नका. आजच्या व्हिडिओमध्ये इथेच थांबूया. धन्यवाद.